प्राचीन काळापासून बायको ही नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे आपण पाहत आलो आहोत. मात्र कोणीतरी म्हटले आहे, हा कलियुग आहे आणि यात काहीही होऊ शकते. अशीच एक घटना अमळनेर तालुक्यात दोन दिवसांपूर्वी घडून गेली. नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रयत्न करणारी बायकोच नवऱ्याच्या मृत्यूचे कारण बनले आहे. अमळनेर तालुक्यातील मंगरूळ येथे झालेला खून प्रकर झालेल्या खून प्रकरणात मयत तरुणाची बायकोच त्याची खुनी आढळून आले आहे. मंगरूळ येथे तुषार चौधरी नामक तरुणाचा सहा डिसेंबर रोजी खून झाला होता. हा खून पोलिसांनी चोवीस तासांच्या आत त्याचा छडा लावला. तुषारच्या बायकोच्या प्रियकराने त्याचा खून केला असल्याचे उघडकीस आले आहे. या गुन्ह्यामध्ये त्याच्या बायकोने सुद्धा तिच्या प्रियकराला साथ दिली असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. माझे नातेवाईक आले आहेत, त्याच्यासोबत लग्नाच्या पत्रिका वाटायला जा, असे तुषारला त्याच्या बायकोने सांगितले व या सर्व बाबींची कल्पना नसलेला तुषार त्याच्यासोबत गेला व स्वतःचा जीव गमावून बसला. तुषारच्या बायकोची ती लहान असतानापासूनचे प्रेमसंबंध होते. तीच तुषारसोबत लग तिचं तुषारसोबत लग्न झालं तेव्हापासून सुमारे तीन वर्ष त्याचा संपर्क बंद होता. नंतर तीन वर्षांनी पुन्हा ते दोघे संपर्कात आले. दोघांच्या भेटी होत होत्या. अनेक वेळेस तो तिला भेटायला अमळनेर येथे येत देखील होता. मात्र त्याच्या त्यांच्या नात्यांमध्ये अडथळा अडथळा असलेल्या तुषारला संपवण्याचा घाट त्या दोघांनी रचला व त्यात ते यशस्वी देखील झाले. मात्र कानून के हात लंबे होते हे याप्रमाणे शेवटी पोलिसांनी त्या दोघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. दोन्हीही आता पोलिसांच्या ताब्यात आहेत.